पाणी हे थेंबातील जीवन आहे की थेंबातील विष? पाणी जीवन आहे, पण कधी विचार केलाय का हो, हेच पाणी चुकीच्या वेळी आणि चुकीच्या पद्धतीने घेतलं तर आजारांचं बीज शरीरामध्ये बनतं. थंड पाणी, अति पाणी, तहान नसताना घेतलेलं पिले गेलेलं पाणी खरंच शरीरावरती काय परिणाम करतं हे तुम्हाला माहीत आहे का? तहान अडवणं योग्य आहे का? पाणी जास्त प्यायल्याने खरंच शरीर शुद्ध होतं का की किडनी आणि हृदय थकून जातात? गरम पाणी सगळ्यांसाठी हितकारक आहे का? तसंच थंड पाण्यामुळे तुमच्या शरीरावरती कोणते आजार होतात हे तुम्हाला माहीत आहे का? आयुर्वेद सांगतो, पाणी म्हणजे औषध. योग्य वेळी, योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने घेतलेलं तर ते अमृतच, पण चुकीनं घेतलं तर तेच विषासारखं काम करतं, हे तुम्हाला माहीत आहे का? जेवताना पाणी पे पिलं पाहिजे का? जेवणानंतर प्यायल्याने शरीरावरती खरंच गंभीर आजार निर्माण होतात का? थोडं थोडं पाणी पिल्याने खरंच आत्म्याला आणि शरीराला समाधान का मिळतं? थायरॉइडच्या तक्रारी असतील, सूज असेल, अपचन असेल, डायबिटीजच्या संदर्भातील तक्रारी असतील, किडनीच्या संदर्भातील तक्रारी असतील, फुफ्फुसांचे विकार असतील, आमवात संधिवातासारखे विकार असतील, हे सगळे आजार पाण्याच्या अज्ञानामुळे तयार होतात का? हे खरं आहे का? उषपान खरंच अमृत आहे की चुकीच्या पद्धतीने घेतल्यास तेच आजाराचं मूळ बनतंय? हे असे प्रश्न निर्माण झाले असतील. मी डॉक्टर अमित काशीद आयुर्वेदीय जलविज्ञान या सिरीज मधून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेलो आहोत. या सिरीजमध्ये तुम्हाला समजेल पाण्याचं खरं विज्ञान, त्यामागचं तत्वज्ञान आणि प्रत्येक थेंबात दडलेलं आरोग्याचं रहस्य. कारण योग्य वेळी घेतलेला एक घोट आयुष्यभराचं आरोग्य देतो आणि चुकीच्या वेळी घेतलेला एक घोट आयुष्यभरासाठी आजारी बनवतो. पाणी अमृत आहे, पण कधी कधी तेच विषासारखं काम करतं का आणि कशा प्रकारे, या सर्व रहस्यांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.